श्री गुरु शरण. ओम रहीम राम श्री स्वामी समर्थ. आपण सगळे कुटुंब आहोत या भावनेने मी आपल्या सगळ्यांशी एक थोडासा संवाद साधतो. आणि माफ करा, मी सर्व तुम्हा सर्वांसारखा कीर्तनकारांसारखा अगदी रसाळवाणीने नाही बोलू शकत, कदाचित माझं तेवढं भाग्य नाही. मी एक छोटासा एक प्रसंग सांगतो. माझ्या नाथपंथाच्या सद्गुरू ब्रह्मयोगिनी सुमनताई ताडे या स्वतः कीर्तनकार आणि त्यांनी त्यांच्या योग मार्गाची साधना, सूक्ष्मदेहाचा अभ्यास, अनेक योगिक क्रिया ह्या गुप्त ठेवल्या आणि त्या बऱ्याच जणांना माहीत नाही. ज्यांना कळलं त्यांचा उद्धार झालाच. त्यांची परमकृपा संपादन झाली म्हणून त्यांनी मला हंस योगाची, ज्याला आपण सोहम म्हणतो, अनेक ग्रंथांमध्ये आपला आपण एक उल्लेख ऐकला असेल. मनुष्य जेव्हा मातृगर्भामध्ये येतो तो अनेक यातना मातृगर्भामध्ये सहन करत असतो आणि त्यावेळेला तो नऊ महिन्याच्या कालावधीमध्ये हरीला, जो आपला परमेश्वर आहे, त्याला प्रार्थना करत असतो की मला या यातनेतून सोडव. या यातनेतून सोडवण्याची तो प्रार्थना करतो आणि हरी त्याच्या परमकृपा कटाक्षाने त्याला जन्माला घालतोच. आपण आपण सर्वजण त्या मातृगर्भातून जेव्हा बाहेर येतो, बाहेर आल्यानंतर आणि शिवाय आपण या संसार सागरामध्ये अडकल्यानंतर एक प्रकारे पशुजीवन आपण जगत असतो. त्यावेळेला आपल्या आत्म्यामध्ये निर्माण होणारा ध्वनी आहे, त्याला म्हणतात आपण कोहम, म्हणजे मी कोण आहे. हा अज्ञान ध्वनी प्रत्येक मनुष्य जातीमध्ये वाजत असतो आणि हा ध्वनी संपुष्टात तेव्हाच येतो जेव्हा त्याला सद्गुरू कृपा प्राप्त होते, जेव्हा त्याला अशा थोरा मोठ्यांचे महात्म्यांची संगत प्राप्त होते, कृपा कटाक्ष प्राप्त होतो आणि त्यानंतर त्याचा मार्ग सुरू होतो तो सोहम. कोहम ते सोहम, सोहम म्हणजे तो मी आहे, जीवात्माच परमात्मा आहे, त्याला म्हणतात सोहम. या गोष्टीचा उल्लेख यासाठी करतो, मी जास्त वेळ घेणार नाही.
ब्रह्मयोगिनींना मी एक प्रश्न विचारला होता की माझा मूळ मूळ गाभा, माझं मूळ मूळ कार्य हे योग मार्ग आहे. तुम्ही कीर्तन मार्गात आहात, भजन सेवा वगैरे तुमची चालते, मग कीर्तन मार्गामध्ये राहून तुम्ही सोहम सोहम जी सोहम साधना आहे, ज्याला अजपाजप गायत्री हे देखील नाव आहे, तर आपण ती चालू कशी ठेवता? त्यावेळेला त्यांनी खूप छान त्याचा उल्लेख केला होता. अगदी काही वेळापूर्वी पुरुषोत्तम महाराजांनी, उगलेंनी जो उल्लेख केला की इथे बसलेले जे गायक मंडळी आणि वादक मंडळी आहेत ते देखील साधारण कार्य करत नाही आहेत. योग मार्गामध्ये आपण वेगवेगळ्या क्रिया, प्राणायाम, अनुष्ठान, मुद्रा, साधना केल्या जातात. हरिनाम संकीर्तनामध्ये जेव्हा समूह एकत्र येतो त्यावेळेस सर्वांचा प्राण एक होऊन जातो आणि या वादनाने, या गायनाने देखील तो नाद, ज्याला योग मार्गामध्ये शब्द ब्रह्म आणि उच्च अवस्थेमध्ये त्याला अनहद नाद म्हटला जातो, तो निर्माण होतो. आणि विशेष गंमत अशी, योग मार्गामध्ये काहीतरी साध्य केल्यानंतर जो अहंकार प्राप्त होतो की मी काहीतरी मिळवलं, तो भक्ती मार्गामध्ये नाही. भक्ती मार्गामध्ये आपण या आनंद रसामध्ये संपूर्ण डुबकी घालून, डुबकी टाकून आपण त्यामध्ये संपूर्ण न्हावून निघून देखील आपल्याला या गोष्टीचे देखील ज्ञान नसते की मला ज्ञानप्राप्ती झाली, आणि त्याहून मोठा आनंद कोणताच नाही. मगाशी स्वामींनी एक उल्लेख केला होता एका श्लोकाचा, अहम निजः परोवेती गणनाम लघुचेतसाम उदारचरितानाम तू वसुधैव कुटुंबकम. हे संपूर्ण विश्व आपलं कुटुंब आहे, हा माझा जवळचा आणि तो माझ्या लांबचा, हा भेद जो करत नाही, संकुचित वृत्ती धारण करत नाही, संपूर्ण विश्वाला आपलं कुटुंब मानतो, असा हा आपला वारकरी संप्रदाय आहे. मला अतिशय आनंद होतो हे सांगायला की आम्ही देखील माझी नाथ परंपरा जी आहे, जी आदिनाथापासून सुरू होते, माऊली ज्ञानेश्वर माऊली, आणि असं करत करत स्वामी स्वरूपानंद पावसला ज्यांची समाधी आहे त्यांच्या शिष्य, महान शिष्या ब्रह्मयोगिनी सुमनताई ताडे यांचा देखील वारसा मला लाभला. पण कदाचित ते माझं भाग्य नसावं की मला आपल्या महान सर्व कीर्तनकारांप्रमाणे तेवढं छान उल्लेख करणं, उदाहरण देणं हे कदाचित नसेल जमत. आणि अजून एक गोष्ट मला इथे नमूद करावीशी वाटते की इथे मला या स्थानावर बसवून आणि इथे मला आमंत्रित करून पहिलं म्हणजे केल्याबद्दल मी वारंगी वारिंगे महाराजांचा तर आभारी आहेच आहे, सर्व त्यांचे सहकारी सर्वांचा आभारी आहे. पण या स्थानावर बसून कदाचित परमात्मा माझी परीक्षा घेतोय माहीत नाही, मी या पात्र आहे का नाही हे देखील माहीत नाही, पण मी मानसिक अवस्थेमध्ये तर स्वतःची पात्रता तर नक्कीच ओळखून आहे. आणि या सर्व संत सज्जनांना, सर्व महात्म्यांचे नमन मी मानसिकरित्या शिवाय त्यांना नमन करतो, सर्वांसमक्ष करतो. कारण माहीत नाही आपण केवढ्या मोठ्या ऊर्जेच्या केंद्रामध्ये बसलेलो आहोत. शिवाय मगाशी महाराजांनी एक उल्लेख केला की एक छोटंसं इथे कुंभमेळाच होतोय. आता अर्थातच त्याची अनुभूती येत आहे आपल्याला आणि मी ती अनुभूती अनुभवतोय या सगळ्याचीच. एक छोटासा उल्लेख अजून एक करतो. आपल्या वारकरी संप्रदायामध्ये प्रमुख असे आपण काही संतांची त्यांचं नामस्मरण करतो. वारीमध्ये देखील नामस्मरण केलं जातं. निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव, मोठ्याने तुकाराम. आपण आपण थोडंसं आता ह्या शब्दांचा थोडा अभ्यास करू. अर्थातच महात्म्यांना तर माहीतच आहे, मी माझ्या अल्पबुद्धीला वाटलं म्हणून या गोष्टींचा उल्लेख करतो. निवृत्ती म्हणजे कुठल्याही प्रकारची आसक्ती न ठेवता केवळ समर्पण साध्य करणे. संसारिक या सगळ्या जीवन संसारिक जीवन जगत असताना कशात अडकून न राहता निवृत्तपणे अध्यात्म करणे, याला आपण निवृत्ती म्हणतो. अशी ही निवृत्ती साध्य केली की ज्ञान प्राप्त होते, ज्याला आपण ज्ञानदेव म्हणतो. ज्ञान प्राप्त झाले की प्रपंच सोपा होतो, ज्याला आपण सोपान म्हणतो. प्रपंच सोपा झाला की मुक्त होण्याचा मार्ग मोकळा होतो, ज्याला आपण मुक्ताई म्हणतो. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताई. आपण एकदा मुक्त व्हायला लागलो, मुक्त याचा अर्थ आपण पंच ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रियांच्या बंधनाखाली आपण राहत नाही आणि आपला मनोनिग्रह वाढतो. आणि एकदा आपण मुक्तीच्या मार्गावर आलो की आपल्याला कळतं की एकच नाथ आहे आणि एकच परमेश्वर आहे, हरिहरात्मक संपूर्ण सृष्टी आहे. एक नाथ हे कळलं की आपण नामच आपलं विश्व होतं आणि आपण मग अर्थातच उल्लेख आल्याप्रमाणे एकनाथ व नामदेव, आणि मग आपली भक्ती ही इतक्या उच्च अवस्थेला जात जात इतक्या वर सरकते की आपलं स्वतःचं अस्तित्व देखील संपून जातं. आणि म्हणून आज आपण कायम बऱ्याच अभंगांमध्ये उल्लेख ऐकतो की तुका केवढा केवढा तुका आभाळा एवढा. अर्थातच आज आपण हे सर्व काही अनुभवतोय हे कालच पुरुषोत्तम महाराजांच्या घरी आमचं एक संभाषण चाललं होतं. भविष्य पुराणामध्ये एक उल्लेख येतो की कलियुगामध्ये, म्हणजे ज्या ऋषींनी ते रचलं त्यामध्ये एक उल्लेख येतो की कलियुगामध्ये काय काय होणार आहे याबद्दलचे उल्लेख त्यामध्ये लिहिले गेलेले आहेत. त्यामध्ये एक उल्लेख असा येतो ज्यामध्ये हास्यास्पद त्यांनी त्या पद्धतीने वर्णन केलंय. म्हणजे त्या काळात ते या उल्लेखाबद्दल हसले होते, जे आज आपण अनुभवतोय की कलियुगामध्ये पाणी देखील विकलं जाणार आहे आणि कागदाला संपत्ती मानली जाणार आहे. आणि आज आपण ते अनुभवतोय. विशेष गंमत अशी आहे, या गोष्टीचा मी उल्लेख केला म्हणून तुम्हाला सगळ्यांना हे लक्षात आलं, पण तोपर्यंत आपण या सर्वाचा आपल्या सर्वांना विसर पडला होता. कोणालाही पाणी मागितलं तर कोणाला पैसे मागितले जात नाहीये, कुणीही पाणी मागितले तर. आणि अर्थातच या कागदाबद्दल आपण काही उल्लेख केला नाही, आपण विसरूनही गेलो. सांगण्याचा हेतू हा आहे की ह्या कलीच्या राज्यामध्ये देखील कुठे ना कुठेतरी हरी अशा महान संतांना, वाल्मिकी महाराजांसारख्या थोर पुरुषांना साधन करून असं एक केंद्रबिंदू निवडतो की जिकडे काही वेळ का होईना पण हरिनाम संकीर्तनामध्ये संपूर्ण सत्ययुगाची आपण अनुभूती घेतो. तीच अनुभूती आपण आज घेत आहोत. मला जो काही इथे सन्मान दिला जातोय तो सर्व काही सन्मान माझा आराध्य परमात्मा श्री स्वामी समर्थ, हिमालय निवासी माझे सद्गुरू महावतार बाबाजी आणि माझ्या नाथपंथी सद्गुरू ब्रह्मयोगिनी सुमनताई यांच्या चरणांवर अर्पित करतो. आणि माझ्या मांडण्यात काही चुकले असेल त्याबद्दल मी सर्वांची क्षमा मागतो. व्यासपीठावर उपस्थित सर्व थोर संत सज्जन अधिकारी पुरुष या सर्वांचे आभार मानतो आणि काही चुकले असेल त्याबद्दल माफी मागतो. धन्यवाद. जय नघा दत्तात्रय, जय हिंद, जय भारत.